नमस्कार, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आपण काय करतो माहित आहे? बचत गटात भाग घेऊन झालं, अंतर्गत देवाणघेवाण पण आपण देऊन झालं, अंतर्गत देवाणघेवाण केली आणि आपल्या बचत गटाला दैनंदिन फायदा पण भेटत आहे. सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्या घरातल्या अडचणी पण सुटत आहेत हळूहळू महिलांच्या. मग सगळं सुटत आहे. bachat gat manje kay, तर तुमची मिनी बँक आहे. बँक bachat gat म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही, तुमच्या दहा महिलांची एक छोटीशी बँकच आहे. मग तुम्ही काय करताय माहित आहे? तुम्ही बँकेची स्थापना केल्यासारखं आहे. bachat gat म्हणजे तुम्ही बँकेची स्थापना केल्यासारखं आहे. तुम्ही पंचवीस रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, दीडशे रुपये जे महिन्याला भरता आणि दहा पंधरा वर्षाचे गट असतील तर त्या गटामध्ये एवढा पैसा जमा झालेला आहे. मी परवाच एका ताईला बोलले, अशीच माझी म्हणजे गाडीमध्ये भेट झाली, तर त्या ताईंनी मला काय सांगितलं माहित आहे? सहज बोलता बोलता विषय निघाला आणि चर्चा झाली महिला बचत गटावर. तर त्या ताईंनी सांगितलं, ताई आमचा गट खूप दिवसाचा आहे आणि आमच्या गटात एवढे पैसे आहेत, एवढे पैसे आहेत की आम्हाला घेऊन घेऊन सुद्धा सरना गेलेत. आणि किती भरत होत्या? पंचवीस रुपये भरत होत्या महिन्याला. नंतर आम्ही पन्नास रुपये केली आणि आता शंभर रुपये भरतात. तर तुम्ही महिन्याला शंभर रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये भरून जर तुमची बँक झाली तयार आणि तुमच्याकडे एवढा भरमसाठ पैसा झाला, तुम्हाला कधी कळलं का हो की मी एवढे शंभर रुपये किंवा पन्नास रुपये महिन्याला भरल्यानंतर आमचीच मालकीची बँक होईल आणि आमच्याकडे एवढा सारा पैसा होईल? ज्यावेळेस बचत गट करत होत्या तेव्हा कळालं का तुम्हाला? नाही. कारण बचत ही अशी आहे गोष्ट की ती करताना कळत नाही, पण ज्यावेळेस आपण करतो आणि एक वेळेस बघतो त्यावेळेस कळते की एवढी बचत. त्या ताईच्या बोलण्यातून असं समजून आलं मला की आम्ही उद्योग करत आहोत, बँकेत अकाउंटमध्ये पैसे दे बचतही भरत आहोत, देणं घेणंही करत आहोत, व्याज मुदलही वसूल करून बँकेत टाकत आहोत ताई, पण आमच्याकडे एवढे पैसे झाले, एवढे अकाउंटमध्ये पैसे आहेत की आम्हाला सांग समजना. आणि आमच्या बचत गटामध्ये सो म्हणजे एकोप्याने आम्ही राहतो आणि आमची एकी आहे, अशा ताई त्या बोलल्या. मी थोडा वेळ विचार केला की आपण बँकेकडे जातो, आपले पैसे ठेवण्यासाठी जातो, बँकेकडे अर्ज करतो आणि मॅनेजरला म्हणतो की आम्हाला काहीतरी उद्योगाला कर्ज द्या. आज ह्या महिला बचत गटाच्या महिलाकड ह्यांचे खूप सारे पैसे आहेत.
मग ज्यावेळेस आपण गाडग्यामध्ये पैसे जमा करत होतो मागच्या काळामध्ये, गाडग्यामध्ये पैसे जमा करायचे आणि कधी ना कधी ते जर उघडं राहिलं तर ते उंदरं खायचे, उंदरं कातरायची नोटा. पण त्या गाडग्याची जागा बँकेने घेतली आणि गाडग्याची जागा बँकेने घेतल्यामुळं आपण काय करत माहित आहे, घरात पैसा ठेवत नाही, आपण बँकेत बचत गटाच्या मार्फत आपण बँकेत पैसा ठेवायला लागलो. म्हणजे आपला पैसा कुठं आहे, सुरक्षित ठिकाणी आहे. पण सुरक्षित ठिकाणी आहे आणि तुम्ही पन पन्नास रुपये शंभर रुपये असं जर भरत होतात तर तुमची जमा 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 रक्कम होऊन आज घडीला तुमच्याकडे भरमसाठ पैसे. आज तुम्हाला बँकवाले लोक येऊन म्हणत आहेत तुम्हाला किती लाख कर्ज घ्यायचं आहे, तुमचा गट सक्षम आहे आणि तुमच्या गटाला किती कर्ज द्यायचं सांगा. मग कसं काय, हे बचत गटामुळे झालेलं आहे. आणि बचत गट तर कोणी कराल हो, बचत गट करणं सोपं आहे, पण बचत गट त्याचा शेवट लावणं कठीण आहे. सगळ्या महिलांचं जुळणं, एकमेकीचा विश्वास आणि एकमेकीतला व्यवहार हा पारदर्शक, रेकॉर्डचं लिखाण आणि मासिक बैठक, आणि त्या मासिक बैठकीमध्ये आल्यानंतर तुमच्या व्यवहाराचं सगळ्याला माहिती, वाचन करणं, इतिवृत्ताचं वाचन करून तुमच्या गटातला व्यवहार प्रत्येक महिलेला माहीत असणं खूप गरजेचं आहे. मी कधीही असंच कुठं बाहेर निघाले की मला महिला बचत गटाच्या महिला बोलतात, भेटतात आणि त्यांचं मनोगत ऐकल्यानंतर मला खूप बरं वाटतंय की आज हीच आमची बचत गटाची महिला मागच्या काळात कशी होती आणि तीच महिला आज किती कणखरपणे बोलती की ती म्हणते, ताई आम्हाला पैशाला काहीच कमी नाही. कशामुळं कमी नाही हो, तुम्हाला तुम घरात हात पसरावं लागायचे पन्नास शंभर रुपयासाठी, आणि ह्या बचत गटात ज्यावेळेस तुम्ही भाग घेतलात आणि तुम्ही दैनंदिन पैसे भरत आहात, आज खरंच तुम्हाला पैशाला कमी नाही. आज माझ्या महिला एवढं म्हणजे कुठं कुठं त्यांनी स्वतःचे काही घरगुती बनवून स्टॉल लावत आहेत, उत्पन्न करत आहेत त्याच्यामधून, आणि उत्पन्न करून आज घरातल्या समस्या निवारण करत आहेत महिला. आज घरात जर आडी अडचण पडली तर दहा मिनिटात गटातला पैसा भेटत आहे ना महिलांना. सावकारशाही बंद झाली बचत गटामुळं, आणि सावकारशाही बंद झाली आणि जर व्याज जर लागत असेल, व्याज एक टक्का दीड टक्का काय असेल त्याच्या गटाचं व्याज, तर ते व्याज सुद्धा त्या महिलेला पण भेटत आहे ना. म्हणजे बचत गटाची गंगा ज्यावेळेस तुमच्या दारात आली त्यावेळेस तुमचा तर स्वतःचा फायदा झाला आणि तुमच्या दहा महिलांचा, तुमच्या गटातल्या ग्रुपचा फायदा झाला. म्हणजे बचत गट हे घाट्यात नाही आणि घाट्यात तर नाही, पण माझ्या महिला अर्ध्या रात्री जर अर्ज केला गटाला तर पैसा भेटत आहे. मग आज ह्या महिलांच्या अडीअडचणी जेव्हा सुटत आहेत, मग त्यामुळे माझ्या महिला बचत भगिनी ज्या आहेत त्या समाधानी जीवन जगत आहेत. त्यांना एक हिंमत आलेली आहे की कधीही मला अडचण जर पडली तर ती काय म्हणते आपल्या नवऱ्याला माहित आहे, ओ दहा मिनिटात पैसे आणून देते, दहा मिनिटात किती हजार पाहिजे सांगा तुम्ही. किती ताकद आली हो या महिलामध्ये. एकच शंभर रुपयाच्या बचतीमुळं या महिलामध्ये इतकी ताकद आली की आज या स्वतःच्या अडचणी सोडत आहे. मुलाचं शिक्षण होत आहे, मुलाचं शिक्षण होत आहे, घरातल्या अडीअडचणी सुटत आहे, शेतीतलं बी भरण होत आहे आणि नवे नवे तर सुखादुःखाला, नवे नवे तर घरात कोणता मुलगा जर उद्योगाला लागत असेल, उद्योगी बनत असेल तर त्या उद्योगाला सुद्धा लोन देत आहे. की आज या स्वतःच्या अडचणी सोडत आहेत. मुलाचं शिक्षण होत आहे, मुलाचं शिक्षण होत आहे, घरातल्या अडीअडचणी सुटत आहे, शेतीतलं बी भरण होत आहे आणि नवे नवे तर सुखादुःखाला, नवे नवे तर घरात कोणता मुलगा जर उद्योगाला लागत असेल, उद्योगी बनत असेल तर त्या उद्योगाला सुद्धा लोन देत आहे. म्हणजे कशामुळे ही प्रगती आहे? फक्त बचत गटामुळे आहे. आणि माझ्या सगळ्या महिला भगिनीच्या चेहऱ्यावर जे समाधान आहे तर खरंच ते त्या बचत गटामुळेच आहे हो समाधान. मी बचत गटाच्या बाहेरच्या महिलांच्या चेहऱ्यावर पण बघते आणि माझ्या महिला बचत गटाच्या भगिनींची ज्यावेळेस मी मनोगत ऐकते किंवा त्यांना भेट देते, त्या मला भेटतात, त्यावेळेस त्या खूप आनंदाने सांगतात त्यांचं बचत गटाची माहिती आणि त्या खूप आनंदाने सांगतात. त्यांना त्यांचं म्हणजे मनामध्ये अभिमान असतो, ताई आमचा गट असा, ताई आमच्या गटाला असं मिळालं, ताई आम्ही आमच्या गटाचं असं करत आहात, तसं करत आहात. खरंच ज्यावेळेस आम्ही हे बीज लावलं होतं, ज्यावेळेस आम्ही हे बीज लावलं त्यावेळेस ते बीज एवढंसच होतं, त्याचं रोपटं एवढं होतं, पण आज मोठं झाड झालं, वृक्ष मोठा झाला आणि त्या मोठ्या झाडाला, वृक्षाला फळं लागले, फळं पिकले आणि त्या महिला आनंदाने आज खातात. मग अजून काय पाहिजे आम्हाला? आम्हाला पण त्याचं समाधान मिळत आहे. म्हणून मी सांगते, ह्या व्हिडिओमधून मला एकच सांगायचं आहे की सत्तर ऐंशी टक्के तर महिला बचत गटात आहेतच, पण रा-, राहिलेल्या सुईलेल्या असतील एक वीस टक्के महिला, तर तुम्ही पण रिकामी राहू नका. ह्या महिलांसारखं तुम्ही पण तुमची बँक बनवा. तुम्ही दहा जणी एकत्र येऊन बचत गट तयार करा आणि तुमच्या पण संसाराच्या अडीअडचणी सोडवा.
सुटतील आणि त्यांच्यासारखा भरमसाठ पैसा तुमच्यापाशी पण येईल ना. मग करणार ना सगळ्या महिला बचत गटात भाग घेणार ना? बिलकुल शंभर टक्के घ्यायचा भाग. आणि दुसरी गोष्ट, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुमच्या मैत्रिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ महिला बचत गटाचा आहे, खास महिलांसाठीचा व्हिडिओ आहे. आपल्या बचत गटात शेअर करा, आपल्या मित्र मैत्रिणीला शेअर करा, आपल्या पाहुण्या रावण्याला शेअर करायला विसरू नका. शंभर टक्के तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि महिला बचत गटामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यायचा आहे. घेणार ना सहभाग मग? नमस्कार.